आता जालन्यामध्ये एक सखी मतदान केंद्र आहे जे लग्नाच्या मंडपाप्रमाणे सजवण्यात आले आणि मतदारांना उन्हाच्या तडाख्यापासून वाचवण्यासाठी आणि मतदान केंद्राकडे आकर्षित करण्यासाठी इथे ही सजावट करण्यात आली आहे. जालन्यातलं हे सखी मतदान केंद्र, इथे सगळ्या महिला कर्मचारी या मतदान केंद्रावरती आणि अक्षरशः आकर्षकरित्या हे मतदान केंद्र सजवण्यात आलंय मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि जो मांडव घालण्यात आलाय तो म्हणजे उन्हाच्या तडाख्यापासून मतदारांना वाचवण्यासाठी.
जालना lok sabha मतदारसंघातील भोकरदन इथे मी सध्या आहे ना, आपण बघू शकतो एखाद्या लग्न मंडपाप्रमाणे, एखाद्या समारंभाप्रमाणे हे मतदान केंद्र जे आहे ते सजवलेलं आहे. चक्क मतदारांच्या स्वागतासाठी रांगोळी काढलेली आहे आणि सगळे फुगे लावून, बलून्स लावून छान आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. छान एखाद्या लग्न समारंभाप्रमाणे हे संपूर्ण मतदारसंघ जे आहे, मतदान केंद्र जे आहे ते सजवलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी आणि मतदारांचं स्वागत या ठिकाणी अशा पद्धतीने केलं जात आहे. हे सगळं चित्र जे आहे ते आपण बघू शकतो. महिलांकडून हे सगळं जे आहे ते ऑपरेट केलं जात आहे. सखी मतदान केंद्र अशी ही कन्सेप्ट आहे आणि या ठिकाणी लोकशाहीच्या या महापर्वामध्ये लोक जे आहे ते त्यांचा सहभाग मोठा असतो आणि त्यासाठीच हे मतदान केंद्र जे आहे अशा प्रकारे सखी मतदान केंद्र आहे. सर, काय सांगणार, याची काय कन्सेप्ट आहे?
सर, जवळपास निम्मी लोकसंख्या ही मतदार महिला आहे. महिलांनी पुढे होऊन मतदान करावं, निर्भयपणे मतदान करावं, यासाठी सखी ह्या कन्सेप्ट ह्यावेळेस भारत निवडणूक आयोगाने काढलेला आहे. आता या सखी मतदान केंद्रामध्ये मतदारांचं अशा व्यवस्थित decoration वगैरे करून स्वागत करणं, त्याचप्रमाणे विशेषतः महिलांना मतदानासाठी प्रोत्साहित करणं हे कामच आहे. त्याचप्रमाणे ह्या सखी महिला केंद्रामध्ये सर्व काम करणारे कर्मचारी आणि अधिकारी हे महिलाच आहेत.
नक्कीच संपूर्ण महिलांकडून संचलित केलं जातं आहे हे मतदान केंद्र, सखी मतदान केंद्र आहे. लोकशाहीच्या या महापर्वामध्ये लोकांचा सहभाग वाढावा, मतदारांनी सहभागी व्हावं, त्यामुळे अशा प्रकारे एखाद्या लग्न मंडपाप्रमाणे हे मतदान केंद्र जे आहे ते सजवलेलं आहे. यावर्षी पहिल्यांदा म्हणजे lok sabha निवडणुकीत पहिल्यांदाच इंडियन इलेक्शन कमिशननं, भारतीय निवडणूक आयोगानं अशा प्रकारची कन्सेप्ट आणलेली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात एक अशा प्रकारचं सखी मतदान केंद्र असतं. कॅमेरामॅन सुमित राठोडसह गजानन माटे, TV9 Marathi, Bhokardan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.